अरे या ठिकाणी राजीनामा द्या, राजीनामा द्या.
एकनाथ शिंदे.
आताची ही महत्त्वाची दृश्य आपण सध्या पाहतोय पुण्यात.
अरे राज्यामध्ये या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण करणारे गृहमंत्र्यांचं करायचं
पुण्यामध्ये एकीकडे आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाचं आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे पुणे शहर जिल्हा
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या,
एकनाथ शिंदे राजीनामा द्या.
काँग्रेस कमिटी सुद्धा आता सरकार विरोधात जोरदार निदर्शनं करत असल्याचं आपण पाहू शकतो.
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
बालगंधर्व रंग मंदिराच्या समोर
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
अजित पवार राजीनामा
पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचं हे आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे आता राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचं आंदोलनही सुरू झालेलं आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
एकीकडे अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी,
राजीनामा द्या.
एकनाथ शिंदे राजीनामा द्या.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं हे सर्व आंदोलनकर्ते कार्यकर्ते करतायत. सुप्रिया सुळे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, तर दुसरीकडे काँग्रेसचं सुद्धा आता
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू असल्याचं आपण पाहू शकतो.
अजित पवार राजीनामा.
निष्क्रिय गृहमंत्र्यांचा, निष्क्रिय गृहमंत्र्यांचा, निष्क्रिय गृहमंत्र्यांचा फाशी द्या, फाशी द्या,
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आरोपीला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
आरोपीला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
फाशी द्या.
महिलांना न्याय, महिलांना न्याय, महिलांना न्याय. महिला आयोग, महिला आयोग, महिला आयोग, महिला आयोग.
हाय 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 हाय.
बिगाडी सरकार, बिगाडी सरकार, बिगाडी सरकार, बिगाडी सरकार. राजीनामा द्या, राजीनामा द्या,
एकनाथ शिंदे राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
एकनाथ शिंदे राजीनामा द्या.
तिगाडी सरकार, तिगाडी सरकार, तिगाडी सरकार.
हाय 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 हाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
एकनाथ शिंदे जवाब दो.
जवाब दो, जवाब दो. या सरकार
देवेंद्र फडणवीस जवाब दो. ajitpawar जवाब दो. जवाब तुमको देना होगा, जवाब तुमको देना होगा. देवेंद्र फडणवीस जवाब दो. एकनाथ शिंदे जवाब दो. ajitpawar जवाब दो. एकनाथ शिंदे जवाब दो. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे. बहिणींना सुरक्षा मिळालीच पाहिजे, बहिणींना सुरक्षा मिळालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे. महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे, महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे.
सत्तेत व्यस्त खोकासूर, मोकाट फिरतायत वासनासूर. सत्तेत व्यस्त खोकासूर, सत्तेत व्यस्त खोकासूर, सत्तेत व्यस्त खोकासूर, सत्तेत व्यस्त खोकासूर.